रिक्षाचालक आमदार झाला, 1000 कोटींची संपत्ती आणि 64 कोटीला हॉटेल खरेदी. ऐका संपूर्ण बातमी. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या बातमीवर चर्चा करणार आहोत, जी ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. एका रिक्षा चालकाने केलेले हे कारनामे बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर चला बघूया. मित्रांनो, हे आहेत शिंदेंचे मंत्री Sanjay Shirsat, Shivsena तील एक मोठं नाव, सेनेतील मोठे प्रवक्ते, दररोज पत्रकारांशी बोलताना सुद्धा दिसणारे. एकूणच त्यांची पक्षात जोरात हवा आहे. आणि हा आहे त्यांचा सुपुत्र सिद्धांत शिरसाट. याचा थोडा विषय वेगळाच आहे. कर्तृत्व शून्य, फक्त वडिलांनी पोसलेला आणि सांभाळलेला एक गडी आहे. त्यास करिअर सुद्धा त्याचे पप्पा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या गुणी पोराला आत्ताच त्यांच्या करोडपती बापाने म्हणजे Sanjay Shirsat यांनी संभाजीनगरमध्ये एक भलमोठं पंचतारांकित हॉटेल खरेदी करून दिलं आहे. त्या हॉटेलचे नाव आहे Vits Hotel. संभाजीनगरमधील एक नावाजलेले हॉटेल आहे. या हॉटेलचे फोटो वगैरे जरी तुम्ही बघितले तरी तुम्हाला कळून येईल. हे Vits Hotel Sanjay Shirsat यांनी तब्बल 64 कोटीला खरेदी केलं आहे. पण त्या हॉटेलची किंमत ही 64 कोटी नाहीच, ते हॉटेल कमीत कमी 200 कोटींचे आहे. आता एवढ्या कमी पैशात हे हॉटेल यांना कसं मिळालं आणि यांनी कशी काय ही डील केली हाच एक प्रश्न आहे. ही Vits Hotel आपल्या ताब्यात घेण्यासाठी मागील 2 वर्षे हे बापलेक प्रयत्न करत होते. यांच्या डोक्यात हाच गेम चालू होता. हॉटेल कर्जबाजारी झालं आहे म्हणून त्याच्यावर त्यांनी एका सरकारी अधिकाऱ्याची नेमणूक केली, जेणेकरून आपला कंट्रोल राहील. आणि नंतर योग्य वेळ आल्यानंतर ते हॉटेल त्यांनी लिलावाला काढलं आणि लिलावात 64 कोटींची बोली लावून त्यांनी हे हॉटेल खरेदी केलं. आता विषय मित्रांनो हाच आहे की या मंत्र्याकडे एवढा करोडोने पैसा आला तरी कुठून? एवढ्या कमी वेळात या नेत्याने 64 कोटींची प्लॅनिंग केली कुठून? आधी रिक्षांवर काम करणारा हा नेता हजारो कोटींची संपत्ती कशी काय कमवू शकतो? एवढंच नाही तर मागील काही महिन्यात या महाशयांनी मुंबईतील एका मोठ्या इमारतीत 72व्या मजल्यावर खतरनाक फ्लॅट खरेदी केला. त्याची किंमत कमीत कमी 200 कोटी रुपये असेल. घरातल्या पार्किंगमध्ये करोडोंच्या गाड्या उभ्या केल्या आहेत. ऑडी, मर्सिडीज, बेन्झ या कंपन्या त्यांना आवडतात. त्यांचा गाड्यांचा नाद लयच बेकार आहे. आता जर एक रिक्षावाला एवढं मोठं साम्राज्य निर्माण करत असेल तर मग तो फॉर्म्युला सामान्य जनतेला सुद्धा सांगा. आम्ही गरीब माणसं सुद्धा थोडीफार श्रीमंत होऊ. तिकडे 200 कोटी राहिले, निदान 1 कोटी तरी कमवू. मित्रांनो, हे असले नेते काय कामाचे नाहीत. तुमच्या पैशांवर स्वतःची घरं भरून मजा मारत आहेत. तुमच्या विकासाचा पैसा यांच्या घरात जात आहे आणि त्यावर हे मस्ती करत आहेत. त्यामुळे अशा नेत्यांवर प्रशासनाने कडक कारवाई केलीच पाहिजे, चौकशी झालीच पाहिजे. पण खंत ही एकच आहे की आपल्या देशात कधीच कुठल्या भ्रष्टाचारी नेत्यावर कारवाई होत नाही. जरी झाली तरी 1-2 वर्षांनी बाहेर येतात आणि राजकारणात पुन्हा सक्रिय होतात. आता एक गोष्ट राहिली ती म्हणजे ज्यांनी हा घोटाळा बाहेर काढला होता ते अंबादास दानवे आज त्या Sanjay Shirsat यांना भेटले, हातमिळवणी केली, हसले, बोलले आणि निघाले. बहुतेक काहीतरी डील वगैरे झाली असावी किंवा Sanjay Shirsat यांच्या धमकीला घाबरले असावेत. तर असं असतं हे राजकारण मित्रांनो, जनतेला हे लोक पार येड्यात काढतात. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हीच महत्त्वाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची होती. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.